नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुम्ही देखील कांदा लागवड केली असेल आणि करणार असाल तर त्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की पहा, कारण की आता पावसाचे दिवस ब चालू आहे, तर भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे पावसामुळे कांदा सडायला सुरुवात झाली. तर आपण अशा पद्धतीने ह्या वर्षी लागवड केली की ज्या पद्धतीमध्ये आपलं एकही रोप वाया नाही गेलं, सर्व कांदा चांगल्या पद्धतीने चिटकला आणि एवढा पाऊस पडून देखील आपल्या कांद्याला कसल्याही प्रकारचा अपघात झाला नाही. तर कशा पद्धतीने आपण याची लागवड केली, कशा पद्धतीने नियोजन केलं, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आपण साधारणपणे दीड एकर क्षेत्र आहे आणि दीड एकर क्षेत्र आपण बेडवरती कांदा लागवड केली. तर बेडवरती पावसाळ्यामध्ये कांदा लागवड का केली पाहिजे ही सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर दीड एकरमध्ये आपण बेड काढलेले, बेड कसे काढलेले थोडक्यात सांगतो तुम्हाला की बेडची रुंदीचा जर विचार केला आपण तर चार फूट रुंदीचा बेड आहे आणि याच्यावरती आपण ठिबकची लागवड केली, म्हणजे ठिबक हाताळले, कारण की नंतरच्या काळामध्ये जर पाऊस उघडला तर आपल्याला भिजवण्यासाठी पाटाने किंवा दुसऱ्या कोणत्याही माध्यमातून आपल्याला भिजवता येत नाही, त्यामुळे आपल्याला ठिबक वापरलं वापरावं लागतं. तर याच्यामध्ये आपण वीस एम एमचं ठिबक वापरलेलं आहे, कारण की चार फूट बेड असल्यामुळे आपल्याला भिजवण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये पाण्याची आवश्यकता असते आणि त्यामध्ये वीस एम एम हे ठिबक सर्वात उत्तम आहे. हा झाला बेड काढण्याचा आणि भिजवण्याचा पर्याय. तर आपण बेड का काढले तर बऱ्याच भागामध्ये आता जास्त प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आणि आपले बरेच आपला दुसरा देखील प्लॉट पावसाच्या अभावी जास्त प्रमाणामध्ये मर झालेली, साधारणपणे पन्नास टक्के मर झालेली. आणि आता आपण जो आता हा प्लॉट बघत आहोत तो प्लॉट बेडवरती लागवड आहे आणि बेडवरती लागवड असल्यामुळं आपण बघू शकता की कसल्याही प्रकारचं तूट झालेलं नाही किंवा मर झालेलं नाही, कारण की जेवढं रोप लागवड केली आपण तेवढं रोप आपलं चांगल्या पद्धतीने आलेलं आहे. तर बेडवरती लागवड ह्यासाठी करायची की जास्त प्रमाणात जर पाऊस झाला तरी पण आपल्याला अडचण येत नाही. आपण बघू शकता की जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे, पूर्ण पाणी जी पण आपली आतमधली आपण सरी काढलेली असते त्या सरीच्या साहाय्याने पूर्ण पाणी बाजूला निघून जाते. त्यामुळे आपल्याला बुरशीचा प्रभाव किंवा सडायचा जो प्रभाव असतो तो आपल्याला यामध्ये दिसून येत नाही. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने पावसाळ्यामध्ये बेडवरतीच लागवड केली पाहिजे. आता जे आता आपण तुम्ही रान बघत आहोत तो पूर्णपणे चिबड्याचं रान आहे, जास्त प्रमाणामध्ये पाणी साचतंय पाणी साचतंय, परंतु बेडवरती लागवड करत असल्यामुळं जे पण आपण सऱ्या काढलेल्या त्या सऱ्याच्या साहाय्याने पूर्णपणे पाणी हे बाजूला निघून जाते.
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की बेडवरती लागवड केल्यानंतर हा आपल्याला मर ही कसल्याही प्रकारची होत नाही. कितीही पाऊस झाला तरी आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने लागवड ही बेडवरती केली पाहिजे. आता बेडवरती लागवड केल्यानंतर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, जी पण लागवड करतो ती लागवड पातळ करावी, कारण की जर दाट प्रमाणामध्ये लागवड केली तर कांदा पोसत नाही, कांदा पोसायला जागा राहत नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बेडवरती कांदा लागवड केल्यानंतर आपल्याला जो कांदा लागवड केलेला असतो तो कांदा जास्त प्रमाणामध्ये त्याला वाढण्यासाठी किंवा आकार त्याचा वाढण्यासाठी सर्वात महत्त्वाची भूमिका निभावतो म्हणजे बेड. कारण की बेड ओढते वेळेस काय होत असतं की बेड ओढते वेळेस आपल्याला पूर्ण आपण मोकळी माती त्या बेडला लावत असतो, त्यामुळे भुसभुशीत माती आणि जास्त प्रमाणामध्ये भुसभुस असल्यामुळं कांदा पोसण्यासाठी त्याला पोषक जी माती लागते ती माती त्याला निर्माण होते. हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, खत व्यवस्थापन करण्यासाठी देखील आपल्याला बेड काढल्यानंतर जे पण आपण ठिबक हातरतो त्या ठिबकचा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये वापर होतो, कारण की ड्रेसिंग करण्यासाठी आपल्याला डायरेक्ट ठिबकच्या सहाय्याने आपण त्याला ड्रेसिंग करू शकतो. यामध्ये आपण वीस एम एमचं ठिबक वापरलेलं आहे. आपण बघू शकता की आपला प्लॉट आता साधारणपणे एक ते सव्वा महिना पूर्ण झाला आहे आणि एक ते सव्वा महिन्यामध्ये कशा पद्धतीने आपला कांदा आलेला आहे आपण कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने आता वातावरण चालू आहे, आपला कांदा कशा पद्धतीने आलेला आहे हे सविस्तर सांगा. आणि काही अडचण असेल तर आपल्याला कमेंट्समध्ये आम्हाला विचारा, आम्ही त्याचं शंभर टक्के निरा उत्तर देऊ. आणि व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा. आणि महत्त्वाची गोष्ट, फेसबुकवरती जर आपण बघत असेल तर फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. तर धन्यवाद, नंतर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.